नाशिकच्या सुरगाणामध्ये रस्ता नाहीये, नागरिकांना जीवघेणा प्रवास त्यामुळे करावा लागतोय. वाहत्या नदीतून जीव धोक्यात घालून या नागरिकांना प्रवास करावा लागतोय. जीवनावश्यक वस्तू आणण्यासाठी गावकरी पोहून नदी आता ओलांडताना पाहायला मिळतात. सुरगाणा तालुक्यातील खीरपाड्यातल्या गावातला हा धक्कादायक असा प्रकार समोर आलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने, सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो नागरिकांचा जीवघेणा प्रवास या नदीमधून सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
पूर्वी खरं म्हणजे नाशिकचा हा आदिवासी पट्टा आहे आणि याच आदिवासी पट्ट्यामध्ये अजूनही इथले जे नागरिक आहेत ते मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत.
हम्म हम्म
देशाचा एकीकडे अमृत महोत्सवी वर्ष साजरं केलं जात असताना देखील या सगळ्या नागरिकांना आपल्या हक्कांपासून दूर राहावं लागतंय. ही खरं म्हणजे मोठी शोकांतिका आहे. याच आदिवासी भागातील अनेक नागरिकांचा रस्त्याअभावी देखील मृत्यू झालेला आहे. अनेक महिला ज्या वेळेला प्रसूतीसाठी जात असतात त्यांना कुठल्याही वाहनाची सुविधा त्यावेळेला उपलब्ध होत नाही. रस्त्याअभावी अनेकदा अनेक गरोदर माता ह्या रस्त्यातच त्यांचं बाळंतपण करावं लागतं. ही गंभीर बाब आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर आता आणखी एक बाब या निमित्तानं समोर येते, ते म्हणजे जीवनावश्यक वस्तू आणण्यासाठी देखील नागरिकांना रस्ता नाहीये, पूल नाहीये आणि त्यामुळे अक्षरशः पोहून जावं लागतंय.
हम्म
कधी ट्यूबचा आधार घेऊन त्या बाजूला जावं लागतंय. अनेक विद्यार्थी देखील या सगळ्या कसरती करतात. ही नक्कीच शोकांतिका म्हणावी लागेल. मात्र या काळामध्ये या ठिकाणी काहीतरी उपाययोजना शासनाच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा इथल्या नागरिकांना आहे.
हो. हम्म
त्यामुळे शासन नेमकं काय निर्णय घेतं ते पाहावं लागेल. गौरी.
हो, नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.